नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी आपण बघतोय की जे विद्यार्थी मित्र MPSC, police भरती, बँकिंग आणि SSC ची तयारी करतात, तर अशा या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेषतः जे OBC, SC, ST आणि SEBC कॅटेगरीतून विद्यार्थी मित्र येतात, तर त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक मोठी घोषणा या ठिकाणी झालेली आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत विद्यार्थी मित्रांनी पाहायचा आहे. तर यासाठी mahajyoti, barti आणि Saarthi TRT, तर यासाठी जे ह्या ज्या प्लॅटफॉर्म आहेत, तर यासाठी विद्यार्थी मित्रांना, तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना रुपये 72,000 ते 1,22,000 पर्यंतची शिष्यवृत्ती, म्हणजे शिकण्यासाठीची शिष्यवृत्तीची अरेंजमेंट या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात आली आहे. यासाठी तुम्हाला करायचं काय, तर विद्यार्थी मित्रांना त्यांचे जर या कॅटेगरीतून असेल तर त्यांना त्यांचे अर्ज सादर करायचे आहेत. विशेषतः या ठिकाणी तारीख दिलेली आहे ती म्हणजे 19 जून 2024 ते 3 जुलै 2024, म्हणजेच या ठिकाणी अर्जाला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात मी पुढचा कसा तो अर्ज भरायचा आहे, काय करायचं आहे, मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर लक्षात घ्या, ही ती वेबसाईट आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करून तुम्हाला ज्या कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसताय तर तुम्हाला त्या सगळ्या फॉर्मची जी लिंक आहे ती या ठिकाणी कॅटेगराईज मध्ये करून दिलेली आहे. यासाठी तुम्हाला ते भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे तिथं ते पेज ओपन झाल्याच्या नंतर नेक्स्ट प्रोसेस आहे click here for new registration. म्हणजे असे विद्यार्थी मित्र जे पहिल्यांदाच अप्लाय करत आहे किंवा या वर्षी ते अप्लाय करत आहे त्यांनी या ठिकाणी जाऊन रजिस्ट्रेशन करायचंय. त्यांची संपूर्ण माहिती या ठिकाणी त्यांना उपलब्ध होईल. प्लस काही स्टेजेस असतात, जसं MPSC UPSC मध्ये आपण ज्या वेळेला वेबसाईटवरती जाऊन प्रोफाईल तयार करतो तर अशाच प्रकारची प्रोफाईल सुद्धा विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी तयार करायची आहे. त्यामध्ये स्टेजेस आहेत, अशा एकूण 5 स्टेजेस आहेत. पहिली स्टेज म्हणजे तुमची प्रोफाईल, ज्याच्यामध्ये तुमचा फोटो असेल, तुमची एक बेसिक माहिती त्याच्यामध्ये असेल. त्याच्यानंतर ही बेसिक माहिती तुम्हाला एक्स्ट्रा क्वालिफिकेशन, तुमचे शाळा वगैरे सगळं भरावं लागेल. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जे डॉक्युमेंट्स मागितलेले आहेत ते तुम्हाला सबमिट करावं लागेल, त्याची स्कॅन कॉपी करावी लागेल. त्यानंतर प्रिव्ह्यू म्हणजे संपूर्ण प्रोफाईल ही कशा प्रकारची असेल ही या तुम्हाला 5व्या स्लाइडमध्ये दिसेल. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो ते म्हणजे एकापेक्षा जास्त परीक्षांना फॉर्म भरता येतो का सर? तर याचं उत्तर स्पष्ट आहे, याचं उत्तर आहे येस. या ठिकाणी एकापेक्षा जास्त परीक्षांसाठी फॉर्म भरता येतो. दुसरा प्रश्न हा खूप कॉमन आहे विद्यार्थी मित्रांचा, तो म्हणजे परीक्षेसाठी जिल्हा निवडमध्ये बदल करता येते का? तर याचं ढळढळ उत्तर आहे नो. म्हणजे तुम्हाला पुढे मी तसं सांगणारच आहे की ज्या वेळेला तुम्हाला हे विचारलं जाईल की तुम्हाला पहिले 5 क्रमांक टाकायचे आहेत सेंटर निवडीसाठी परीक्षेच्या, तर त्याच्यामध्ये नंतर कधीच बदल होणार नाही. तर हे याचे स्पष्ट उत्तर आहेत. नेक्स्ट, आता अर्ज या या परीक्षांसाठी म्हणजे तुम्ही ज्या परीक्षांची तयारी करणार आहात ते नेमकं कोणत्या परीक्षांसाठी तुम्हाला अर्ज किंवा तुम्हाला नेमकं ट्रेनिंग पाहिजे हे या ठिकाणी देण्यात आले. ते म्हणजे तुम्हाला UPSC साठी हे ॲप्लिकेबल आहे. त्यानंतर MPSC, police भरती, SSC, त्यानंतर बँकिंग, इंजिनिअरिंग, त्यानंतर ज्युडिशियल एक्झाम म्हणजेच ज्या न्यायिक पदं असतात त्याची तयारी करणारे जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी या वेबसाईट्सवरती जाऊन तिथं अर्ज अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर आता काही गोष्टी आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सर्वंकष धोरणानुसार स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमांबाबत उमेदवारीसाठी सर्वसाधारण सूचना, या सूचना तुम्हाला शेवटपर्यंत अत्यंत केअरफुली पाहायच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेमधून स्पर्धा पूर्व परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थांमधून प्रशिक्षण देण्यासाठी अनुसूचित जमातींच्या उमेदवारांसाठी सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट, म्हणजे तुम्हाला पहिले तर एक CET द्यावी लागणार आहे. सरळ सरळ जे जमातीमधून येतात तर त्यांना जर प्रशिक्षण हवं असेल तर त्यांना या ठिकाणी CET द्यावी लागणार आहे. ही कंपल्सरी CET आहे. याकरिता इच्छुक आणि पात्र उमेदवाराकडून त्या त्या योजनेच्या लाभासाठी अर्ज मागवण्यासाठी जाहिरात देण्यात आलेली आहे. म्हणजे आधी जे मी तुम्हाला सांगितलं की याच पद्धतीची जाहिरात होते. त्यानंतर याबाबतच्या मार्गदर्शक सूचना नेमकं खालीलप्रमाणे कशा आहेत या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. एका वेळेस आपण एका योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं आधी की तुम्हाला किती परीक्षांना अर्ज करता येतो का, तर मी या ठिकाणी यस सांगितलं. आता संभ्रम निर्माण होऊ शकतो की सर तुम्ही आधी यस सांगितलं आणि या स्टेटमेंटमध्ये नो होतं. तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही कितीही परीक्षांना अप्लाय करू शकता, मात्र त्याचे जे फॉर्म आहे हे सेपरेट सेपरेट भरावे लागणार. एकाच फॉर्म मध्ये तुम्ही 5 ऑप्शन टाकू शकत नाही. ओके, चला, त्याच्यामुळे तुम्ही एका फॉर्म मध्ये एकच ऑप्शन टाकू शकता. त्यानंतर आपणास एकापेक्षा अधिक योजनेकरिता अर्ज करायचा असल्यास रजिस्ट्रेशन अंती आपणास प्राप्त झालेला लॉग इन ID व पासवर्डचा वापर करून डॅशबोर्ड पानावरील न्यू ॲप्लिकेशन टॅबवर क्लिक करा, जसं या ठिकाणी दिलेलं आहे.
ओके, तुम्ही डायरेक्ट तुमच्या प्रोफाईलमध्ये चालल्या जाताल. त्यानंतर क्लिक करून इतर योजनांकरिता अर्ज भरता येईल 100%. म्हणजे जसं मी म्हटलो की एकदा अर्ज भरा, प्रोफाईल तयार झाल्याच्या नंतर तुम्ही सेपरेट सेपरेट फॉर्म भरू शकता. तथापि याकरिता उमेदवाराने योजनानिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता, अर्हता म्हणजे पात्रता, तुम्ही त्या कोणत्या परीक्षेसाठी तयारी करत आहात पहिले तर त्याच्यासाठी तुम्ही शैक्षणिक दृष्ट्या पात्र आहे का, हा पहिला प्रश्न. त्यानंतर वय आणि अर्जात नमूद केल्यानुसार इतर पात्रता व अटी पूर्ण केलेल्या असाव्यात. जसं की या ठिकाणी तुम्ही SC आहात का, ST आहात का, OBC आहात का, SEBC आहात का, तर याच्याशी रिलेटेड ज्या काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत, तुमचे रहिवासी आहेत, तुमचं डोमिसाईल आहे, हे सगळं डॉक्युमेंट हे तयार आहेत का, तर ह्या बाकीच्या अटी आणि पूर्ण केलेल्या या असाव्यात, याच्यामध्ये नो डाऊट आहे. त्याच्यानंतर अर्ज भरताना जर काही तांत्रिक अडचणी, टेक्निकल अडचणी जर उद्भवल्या तर काय, तर खालील संपर्क म्हणजे या ठिकाणी काही मोबाईल नंबर वगैरे दिलेले आहेत, त्याच्यानंतर ईमेल ID दिलेली आहे, एक वेबसाईट सुद्धा दिली आहे. या ठिकाणी तुम्ही जाऊन तुम्हाला नेमकं काय तक्रारी आहेत बाबा, काय अडचणी येत आहेत, हे तुम्ही स्पष्टपणे त्या ठिकाणी नमूद करू शकता माझ्या विद्यार्थी मित्रांनो. क्लिअर इथपर्यंत? चला, हा विशेषतः या ठिकाणी बरेच जणांना अडचण येते की सर आम्ही फोन केला होता पण फोन उचलला गेला नाही, तर इथं कार्यालयीन टाइम सुद्धा दिलेला आहे, हा फार महत्वाचा आहे. नाही तर बऱ्याच वेळेस ही अडचण येते की विद्यार्थी मित्र ट्राय करताय पण कदाचित ते ह्या वेळेत बसत नाहीये. ओके, चला त्यानंतर बघा कोचिंग फॉर MPSC. आता MPSC ज्या स्टेट सर्व्हिसेसच्या एक्झाम असतात ज्याला आपण नागरी सेवा असं म्हणतो, तर त्यांच्यासाठी नेम ऑफ the department आणि योग्य त्या कोचिंग कोण कोण देत आहे, तर tribal research and training institute Pune, त्याला आपण trti म्हणतो. त्यानंतर Mahatma Jyotiba Phule research and training institute Nagpur, Mahajyoti म्हणून ओळखलं जात आहे. त्यानंतर doctor Babasaheb Ambedkar research and training institute, याला barti म्हणून ओळखलं जात आहे. आणि Chhatrapati Shahu Maharaj research and training human and development institute Pune, त्याला Saarthi म्हणून ओळखलं जातं. तर अशा एकूण नंबर ऑफ कॅन्डिडेट्स हे प्रवर्गनिहाय हे किती भरले जाणार आहेत, तर 2350 इतके हे कॅन्डिडेट्स भरले जाणार आहेत. ओके, हे फार लक्षपूर्वक विद्यार्थी मित्रांनी पाहायचं आहे. त्यानंतर कोचिंग फॉर police किंवा police भरतीसाठी असेल, मिलिटरी असेल, पॅरामिलिटरी असेल एक्झामिनेशन, तर या ठिकाणी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट दिलेत, ते एरिया दिलेत आणि विद्यार्थी मित्रांच्या कॅन्डिडेट्सचे किती कॅन्डिडेट्स भरले जाणार, ते एकूण 26,000 इतके कॅन्डिडेट्स त्या ठिकाणी भरले जाणार आहेत माझ्या विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर UPSC करू इच्छिणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी हे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स आणि प्लस कॅन्डिडेट्सची संख्या एकूण ही 300 या ठिकाणी ठेवली जाणार आहे. म्हणजे असे 300 कार्यकर्ते, 300 पात्र उमेदवारांना या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या ह्या वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन मार्फत कोचिंग सुद्धा प्रदान केली जाणार आहे विथ चांगलं एक प्रकारचं मोठं स्टायपेंड. ओके, जे मी तुम्हाला पहिल्या स्लाइडमध्ये सांगितलं. त्यानंतर कोचिंग फॉर नाबार्ड, जे बँकिंगची तयारी करताय, IBPS, SBI, RBI, RRBs, insurance, LIC, other coaching competition, म्हणजे बँकिंगच्या रिलेटेड, ॲग्रीच्या रिलेटेड जर काही असेल, ॲग्री नाही, बँकिंग इन्शुरन्सच्या रिलेटेड, तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी 5000 कॅन्डिडेट्स ही भरली जाणार आहेत. हे लक्षात ठेवा, हे विसरू नका. त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन, ज्या सेंट्रलच्या एक्झाम असतात, ओके, तर त्या सेंट्रलच्या एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी 900 जागा या ठिकाणी राखीव ठेवलेल्या आहेत, ते या ठिकाणी भरू शकतात, हे लक्षात घ्या. इंजिनिअरिंग सर्व्हिससाठी सुद्धा 550 त्याच संस्था आहेत. त्यानंतर न्यायिक पदासाठी 450 जागा राखीव ठेवलेल्या आहेत. आता सगळ्यात महत्वाचं हे की तुम्हाला आता हे फॉर्म भरताना, रजिस्ट्रेशन करताना, परीक्षा देताना काय गोष्टी गरजेच्या आहेत, कोणते कोणते घटक तुम्हाला लागणार, त्याबद्दल आता पुढचे काही मिनिटं फार विचारपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा उमेदवाराकडे कोणत्याही स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेचे प्रवेश परीक्षेचा अर्ज भरण्यापूर्वी आवश्यक असलेले कागदपत्र, पहिले तर आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स गरजेचे आहेत हे समजून घेणं फार गरजेचं आहे. मग त्यासाठी पहिले तर उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल ID असणे गरजेचे, 100% तुमच्याकडे तुमचा ऑफिशियल ईमेल ID असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर प्रोफाईल तयार करताना उमेदवाराने वैध कार्यरत मोबाईल क्रमांक टाकणं गरजेचं आहे. ओके, बरेच वेळेस बंद नंबर देतात किंवा बंद झाले दिलेला नंबर बंद होऊन जातो, अडचणी येतात. त्यानंतर उमेदवाराकडे अलीकडील पासपोर्ट साईज फोटो आणि स्वाक्षरी खालील साईजमध्ये स्कॅन केलेली असावी. करेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला प्रोफाईलमध्ये तुमचा फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायची तर ती प्रॉपर स्कॅन फॉर्मॅटमध्ये असावी आणि त्या ठिकाणी पुढे दिलेलं आहे की त्याचे मेमरी किती ते किती मध्ये ती असावी, कोणत्या फॉर्मॅटमध्ये ती असावी. त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की पासपोर्ट साईज फोटो हा तुमचा 500 ते 100 केबीच्या वरती नसावा, म्हणजे हा 500 ते 100 केबी पर्यंतच असावा. मात्र यासाठी फॉर्मॅट कोणता निवडायचा आहे तो म्हणजे JPJ, JPG, त्यानंतर JPEG, त्यानंतर हा या दोनच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचा फोटो हा अपलोड करायचा आहे, पासपोर्ट साईज फोटो. आणि स्वाक्षरी मात्र 20 ते 50 केबी च्या वर नको. परत सेम फॉर्मॅट तुम्हाला दिलेला आहे. ओके, त्यानंतर PDF format. आता तुम्हाला PDF upload करायला लागतात. जी चौथी स्टेज होती बघा, ती डॉक्युमेंटेशनची स्टेज होती, त्याच्यामध्ये काही डॉक्युमेंट तुम्हाला फार गरजेचे होते. ते कोणते कोणते, तर दहावीची गुणपत्रिका म्हणजेच मार्क मेमो त्याला आपण म्हणू शकतो, मार्क मेमो. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचे मार्क मेमो शेवटचं, किंवा मग जे ॲग्रिगेट असेल ते, किंवा आधार कार्ड तुम्हाला भरायचंय आणि आधार कार्ड. त्यानंतर तुमची कास्ट व्हॅलिडिटी, जर तुमच्या कास्टला व्हॅलिडिटी लागू होते, जसे की ST ला SC ला हे लागू होतं व्हॅलिडिटी, तर ही व्हॅलिडिटी तुमची पाहिजे 100%. त्यानंतर जर तुम्ही दिव्यांग असताल तर असं, त्यानंतर तुम्ही अनाथ असताल तर ते जर सर्टिफिकेट असेल तर हे लागू आहे. आणि उत्पन्नाचा दाखला तहसील कार्यालयातून तो भेटत असतो, तो निर्गमित केलेला असतो, तो सुद्धा तुम्हाला लागेल. प्लस 12वीची गुणपत्रिका लागणार आहे. त्यानंतर आदिवास, तुम्ही कोणत्या ठिकाणचे आदिवासी आहात, रहिवासी आहात, या ठिकाणी तुम्हाला ते डोमिसाईल सर्टिफिकेट सुद्धा लागेल. त्यासोबत जातीचं प्रमाणपत्र आणि जातीची व्हॅलिडिटी हे दोन्ही पण तुम्हाला कंपल्सरी लागणार. लक्षात येत आहे? बरेच वेळेस आम्हाला विचारलं जातं, सर कास्ट सर्टिफिकेट आहे पण व्हॅलिडिटी नाहीये, चालेल का? तर इथं चालणार नाही, कारण इथं पुढे स्पष्ट नमूद केलंय, जर तसं असेल किंवा तसं जर होत असेल, तुमची एखादं जरी डॉक्युमेंट या ठिकाणी जे गरजेचं आहे ते जर मिसिंग होत असेल तर तुमचा अर्ज मान्य केला जाणार नाही, तो रिजेक्ट होऊन जाईल. त्यानंतर उमेदवारांनी कोणत्याही योजनेचा अर्ज, त्यानंतर बघा साईज जर हे त्याच्यावरती गेलं तर ते सुद्धा लागू होणार नाही. आणि ते जर तुम्ही केलं तर नंतर सेव्ह करा, ओके करा, तुम्ही पुढे चालले जाता, म्हणजे ज्या पुढच्या स्टेपमध्ये चालले जातात त्याला सेव्ह केल्यानंतर. आता हे फार महत्वाचं आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं सेंटर बदलतं का सर, तर सेंटरमध्ये तुम्हाला असं दिलंय, सेंटर सिलेक्शन हे अत्यंत महत्वाचे, याला स्टार मार्क केलाय. या ठिकाणी सादर करताना पहिल्या वेळी तुम्ही जी परीक्षा देणार आहे तर त्याचं तुम्हाला जिल्ह्याच्या निवडीचा क्रम विचारला जाणार आणि तुम्हाला असे 1 2 3 4 5 प्रेफरन्स आणि रेफरन्स टाकावं लागणार आहे. म्हणजे ज्याच्या मार्फत तुम्हाला, तुम्ही जर समजा उदाहरणार्थ छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी आहात आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला सांगितलं की सेंटर निवडीचा क्रम टाका, आता इथं पहिल्यांदा कॅन्डिडेट काय करेल, chatrapati sambhajinagar टाकेल, त्याच्यानंतर त्याला दुसरा क्रम टाकायचा आहे तो जालना टाकू शकतो, नगर टाकू शकतो, परभणी टाकू शकतो किंवा बीड टाकू शकतो. तर असे त्यांनी त्याच्या आसपासचे 5 जिल्हे टाकावेत जे त्याला कन्व्हिनियंट आहे की बाबा जर माझा नंबर परीक्षेचा माझ्या शहरात नाही लागला तर मला दुसऱ्या शहरात जाऊन सुद्धा ही परीक्षा देता येऊ शकते. आणि एकदा जर का तुम्ही हा फॉर्म भरला, ही प्रोफाईल तयार करून टाकली तर त्याच्यानंतर तुमचे सेंटर परत तुम्हाला ती चॉईस भेटणार नाही की तुम्ही ते चेंज करायचे. म्हणजे तुम्हाला हे प्राधान्यक्रम फार विचार करून टाकायचा आहे आणि अत्यंत गरजेचा आहे तो, हे लक्षात ठेवा. ओके, कारण तो परत बदलणार नाहीये. विचारपूर्वक जिल्ह्याचा निवडा, कारण तो परत बदलणार नाहीये. उसके बाद यानंतर आपण आपला अर्ज प्रिंट करून तो सेव्ह करून ठेवा. उमेदवाराला अर्ज इतर मूळ कागदपत्रांसह सादर करावा लागेल. आपल्याला कोणत्याही कार्यालयातून कारण प्राप्त होऊन जाणार नाही.
हा प्रशिक्षण पूर्व कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराने प्रत्येक योजनेसाठी वेगळा अर्ज भरावा. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही जर barti, mahajyoti सगळीकडे बसत असाल तर तुम्ही सगळीकडे अर्ज भरू शकता, मात्र तुम्हाला ते सेपरेट सेपरेट भरावं लागेल. त्याचा जो काही विहित शुल्क असेल हा विहित शुल्क तुम्हाला वेगवेगळा भरावा लागेल, एकाच याच्यामध्ये टाकून चालणार नाही. त्यानंतर अर्जामध्ये पासपोर्ट फोटो आणि स्वाक्षरी हे CET परीक्षेस बसण्यापूर्वी तपासले जाईल 100%. जर त्यामधील माहिती किंवा फोटो जुळत नसेल तर उमेदवारांना CET परीक्षेत बसण्यास परवानगी दिली जाणार नाही. म्हणून मी विद्यार्थी मित्रांना सांगतो की इथे तुम्ही फोटो जो अपलोड करणार आहात तो एकदम लेटेस्ट फोटो अपलोड करायचा आहे. फार बऱ्याच वेळेस फार जुने जुने फोटो अपलोड केले जातात आणि विद्यार्थी मित्र त्या पेपरचे इन्व्हिजिलेटरला कळत नाही की हा तोच व्यक्ती आहे का, दाढी वाढलेली असते, इथं क्लीन शेव असतो, ओळखू येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इथं प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. ओके, तर असा हा संदर्भ आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तर त्वरित या आलेल्या घोषणापत्राचं, ह्या आलेल्या सेवांचा तुम्ही सगळेजण वेळेच्या आधी लाभ घेताल अशी मी आशा बाळगतो आणि तुम्हाला सर्वांना या ठिकाणी reliable स्पर्धा परीक्षेच्या वतीने, केंद्राच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.